सिंहस्थ कुंभमेळा 2026च्या तारखा जाहीर. कुंभमेळा पर्व 31 ऑक्टोबर 2026 पासून सुरू होणार, तर 24 जुलै 2028 पर्यंत कुंभमेळा सुरू राहणार. ठाकरेंचं संपूर्ण सरकार घोटाळाबाज होतं, चंद्रशेखर बावनकुळेंचा ठाकरेंवर हल्लाबोल. वेळ येईल तेव्हा शिंग पोटात खुपसू, संजय शिरसाटांचा राऊतांना टोला. बीडमधील टोमॅटो उत्पादक शेतकरी संकटात, हातातोंडाशी आलेला घास मातीमोल, महिला शेतकऱ्यांनी फोडला टाहो. मुसळधार पावसामुळे भाजीपाला महागला, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, पालकचे दर गगनाला भिडले. विवाहितेला घरात डांबून दिले 17 चटके, संभाजीनगरच्या फुलंब्रीतील धक्कादायक घटना. एसटीच्या 77व्या वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त विविध योजनांचा शुभारंभ, गौरव पुरस्कार संपन्न.